आणि वर्धनगडच्या वतीने आयोजित केलेल्या विकास कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आणि आमच्या सार्थक महिला गटाच्या वतीने आयोजित केलेल्या या भागातील महिला भगिनींचा हळदी कुंकू समारंभाच्या निमित्ताने उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे नेते प्रदीपांना विधाते, राजूजी कचरे, सुरेश शेठ जाधव, बाळासाहेब इंगले, संतोष साळुंके, गौरव जाधव, दगडूदादा शिंदे, ज्योतिनाना सावंत, समिंद्रा जाधव, बाळासाहेब जाधव, सचिन देशमुख, उदय कदम, महेश नलवडे, संजय चव्हाण, रुपेश चव्हाण, ज्ञानेश्वर जगताप, गोविंद फडतरे, धैर्यशील घाडगे, सुखदेव रणसिंग, संजय नलवडे, अर्जुनजी मोहिते, प्रल्हाद सावंत, अर्जुन कुंभार, राजेंद्र वरेकर, अर्जुन जाधव, पोपट चव्हाण, शंकर अनपट, परशुराम शिंदे, विठ्ठल पाचंगणे, मंगेश चव्हाण, अभिजित पाचंगणे, सुलतान बालदार, निसार शिकलकर, रमेश मोहिते, तेजस पाचंगणे, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले मंडळी, भागातून आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, माझ्या पत्रकार मित्रांनो, आज योगायोग आहे, खटाव तालुक्यातला बऱ्याच दिवसातून पहिला मेळावा वर्धनगडच्या पायथ्यामध्ये जिजाऊच्या आणि लेकीच्या उपस्थितीमध्ये आणि निष्ठावंत मावळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होते. आता मला निश्चितपणाने आनंद आहे. खरं म्हणलं तर आज महिलांचा कार्यक्रम आहे आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणतात. आता भाषणात विरोधकांना कसं गोड बोलायचं हा माझा प्रश्न आहे, परंतु मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित आहेत. आज वर्धनगडच्या पायथ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने या किल्ल्याच्या आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राचा इतिहास परत एकदा जिजाऊच्या लेकीने, सावित्रीच्या बाईंच्या लेकीने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मर्द मावळ्यांच्या उपस्थितीमध्ये उद्याचा कोरेगाव नव्हे तर सातारा जिल्ह्यातला आणि महाराष्ट्राचा इतिहास उभा करण्याची शपथ आजच्या ह्या सभेतून घ्यावी म्हणून हा आजचा मेळावा माझ्या वतीने फार महत्त्वाचा आहे. काही दिवसापूर्वी इथं सभा झाली. कार्यकर्ता कसा असावा, वर्धनगडचे बरेच कार्यकर्ते माझ्याकडे आले, दोन वेळा वेळ मागितली मला. प्रदीपांना शेवटी संध्याकाळी आले आणि मला सांगितलं की आमच्याकडे एक सभा झाली सभेमध्ये फक्त शिव्या होत्या, आरेतुरेची भाषा होती. ते ऐकल्यानंतर कार्यकर्त्यांनी सांगितले काही झालं तरी आम्हाला वर्धनगडमध्ये आपण मेळावा द्यावा. आणि मला अभिमान आहे, स्वतःच्या ताकदीने हा मेळावा घेत असताना या वर्धनगडच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्ता भविष्यकाळाची लढाईची जिद्द निर्माण करून दिली, त्याबद्दल मनापासून मी या कार्यकर्त्यांचा आभार व्यक्त करतो आणि शब्द देतो. माझ्या सौभाग्यवतीने सुद्धा सांगितलं, तिने सुद्धा माझ्या वतीने आपल्याला शब्द दिला. मी तुम्हाला शब्द देतो, मी फार मोठा नाही. याच पाचांगण्या आळीमध्ये, याच वर्धनगडमध्ये ट्रेन डेपोमध्ये अनेक माथाडी कामगार होते. त्या कामगारांचं नेतृत्व करत करत आज महाराष्ट्राच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने हा माथाडी कामगारचा मुलगा गरिबीतून वरती आला. त्याला महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची जाण आहेच, महाराष्ट्राच्या बरोबर सातारा जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेची सुद्धा जाण आहे. भविष्य काळामध्ये जोपर्यंत मी राजकारणामध्ये आहे तोपर्यंत वर्धनगड नव्हे ते या असलेल्या भागाला कधी कमी पडून देणार नाही, हा शब्द आजच्या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला देतो. अर्जुनरावांचं मगाशी मी भाषण ऐकलं. अर्जुनराव, तुम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहात. मगाशी आमच्या त्या कन्येने गुवाहाटीचा उल्लेख केला, खोक्याचा उल्लेख केला. सगळ्या टाळा कुठं वाजल्या माहिती का? आमच्या मुलींकडून वाजल्या. एवढे 50 खोके प्रसिद्ध झालेले आहेत, त्यात अर्जुनराव तुमचा आणि माझा उल्लेख नाही, हीच खरी आपली जमेची बाजू आहे. कालपर्यंत आम्ही विरोधात होतो, पण ज्यावेळेला वर्धनगडचा विकास होता, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, पाण्याची योजना असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या कामाच्या संदर्भातून जलजीवनचा विषय असेल, सावंतवाडीचा असेल, वर्धनगडचा कॉन्क्रिटीकरण असेल, अंकुश सावंतच्या इथला 10 लाख गटाराचा योजना असेल, अविनाश मध्ये बाळूमाती मोहितेच्या इथले 10 लाख मंजूर असतील, त्याचबरोबर किशोर सावंत अनपट यांच्या घरापर्यंत रस्ता असेल, या सर्व गोष्टीचे खासदार आणि आमदार म्हणून आम्ही काम करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला. सत्ता नव्हती, बंदी नव्हती, सरकार जे बसलं होतं ते चुकीच्या पद्धतीने पाडलं गेलं. परवा भाषणामध्ये सांगितलं गेलं की हत्ती मार्ग, मी विचारलं वर्धनगडला हत्ती कधी आला आणि मार्ग कधी झाला? ज्या लोकांना मार्ग माहित नव्हता त्या लोकांनी हत्ती मार्ग म्हणून उल्लेख केला, बोलले आम्ही मंजूर केला. यमाई देवीची पालखी जी जायची, मी एकदा आलो होतो आणि खालच्या असलेल्या भंडारमाचीच्या लोकांनी आणि वरच्या लोकांनी मला सांगितलं की आम्हाला हा जर रस्ता झाला तर डोंगरावरून आम्हाला खाली जाताना वळून जावं लागतं. वर्धनगडची शेती खाली आहे, काही करून हा फॉरेस्ट मध्ये उतरावा आणि फॉरेस्ट मधला अतिक्रमण उठलं की गणेश खिंडीचा औंध किन्हई पालखीचा रस्ता हा जर मोकळा झाला तर सर्वात वर्धनगडच्या आपल्या शेतकऱ्यांचा फायदा होईल. मी आपल्याला शब्द दिला होता आणि मला वाटतं फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांपासून वरिष्ठ पातळीपर्यंत सातत्याने आम्ही बैठक घेतली आणि त्या बैठकीचा फलप्रूप असं झालं की हा प्रस्ताव तयार झाला आणि या प्रस्तावाच्या माध्यमातून ही खिंड मंजूर करण्याचा प्रयत्न निश्चितपणाने आपला यशस्वी झाला. पण होतं म्हटल्यानंतर सगळं आम्हीच केल्याचा गवगवा केला जातो. बॅनर इतके लावले जातात, प्रत्येक गावामध्ये 100 कोटीच्या खाली कोण बोलतच नाही. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, महाराष्ट्राचा अख्खं बजेट नेमकं कोरेगाव मतदारसंघात आलं का काय कळत नाही. असो, तुम्हाला त्याचा लखलाभ आहे. मगाशी आपल्याला मी एवढंच सांगणार आहे, वर्धनगडमध्ये ही सभा होते आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांकडे आम्ही बघतो, त्यांचा इतिहास महाराष्ट्रामध्ये आम्ही अभिमानाने सांगतो, त्या छत्रपतीच्या साक्षीने उद्याचा महाराष्ट्राचा इतिहास आपल्याला घडवायचा आहे. मी महिला भगिनीने सांगेन, आपला मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा, कर्तृत्ववान असावा अशा प्रत्येक मातेला वाटतं. पण आज या महाराष्ट्रामध्ये आमच्या मुलांचा स्वाभिमान कुठं आहे, आमच्या मुलांचं भविष्य काय, आमच्या मुलींचं भविष्य काय? आमची मुलगी शिकते, ग्रॅज्युएट होते, आमची मुलं शिकतात, ग्रॅज्युएट होतात, पण त्यांच्या नोकरीचं काय? महागाई प्रचंड वाढली, आम्ही काही बोलत नाही. गॅस इतका वाढला की परत आता आपल्याला लाकडाच्या जळणावर यावं लागतं का अशी परिस्थिती निर्माण झाली. घरचं भागवायचं आहे, आमच्या असलेल्या शेतामधले काबड कष्ट केले जातात. मग अशी हा कार्यक्रम 5 वाजता होता, पण माझी माता भगिनी शेतातलं काम करून इथं आली, बागातल्या कार्यकर्त्या शेतातलं काम करून आल्या आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपस्थित राहिले. ही परिस्थिती कधीतरी बदलणार आहे का नाही? कोणीतरी याच्यावर आवाज उठवणार आहे का नाही? हा प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे. जाहिराती फार होतात, जाहिरातीमध्ये यांचा हात कोण पकडू शकत नाही. अर्जुनराव, मागच्या वेळा तुमची 15,000ची हक्काची मतं दिली नसती तर हे कधी जन्माला आलं नसतं. तुम्ही प्रामाणिकपणाने काम केलं.
पण प्रामाणिकपणाने केलेल्या कामाला फळ काय मिळालं? त्या पक्षाची आणि त्या स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी सुद्धा गद्दारी करण्याचा प्रयत्न केला. मला अभिमान आहे. अनेक दडपण येतात, मला माहिती आहे, माझं कुटुंब इथं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या खोट्या गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर पण झाला, परंतु मला अभिमान असाच आहे, मी घेतलेल्या निर्णयाच्या बाबतीमध्ये माझं कुटुंब होणं होतं, मग कार्यकर्ते सुद्धा पाठीमागे उभे राहिले. आम्हाला सुद्धा त्या प्रकारचे आमिष येतात, तुम्ही या पक्षात या, तुमच्या मागे आम्ही ताकद देऊ. किती पक्ष फोडले, पण अर्जुनराव तुम्ही प्रामाणिक राहिला. मला अभिमान आहे, मी शरद पवारांबरोबर प्रामाणिक राहिलो. परिणामाचा आम्ही विचार केला नाही, पण ज्या शरद पवारांनी या महाराष्ट्रामध्ये 33% पहिलं आरक्षण दिलं, ज्या शरद पवारांनी या महाराष्ट्रामध्ये महिलांना आपल्या असलेला अधिकार देण्याचा प्रयत्न केला, ज्या शरद पवारांनी या महाराष्ट्रामध्ये पहिला महिलांना या ठिकाणी सरपंच, सभापती आणि वेगवेगळ्या प्रकारचा पद देण्याचा अधिकार दिला, त्या शरद पवारांनी झेंड्याची दोरी, झेंडा वंदनाच्या ओढण्याचा अधिकार सुद्धा या महिला भगिनींना दिला. ज्या शरद पवारांनी महिलांच्यासाठी वेगवेगळे कायदे लिहिले, त्याच कायद्याचा अभ्यास करून या देशामध्ये महिलांसाठी आरक्षण देण्याचा प्रयत्न केला गेला. त्या शरद पवारांचा मी कार्यकर्ता आहे. त्या शरद पवारांचा असलेला कार्यकर्ता अर्जुनराव सारख्या अनेक तमाम शिवसैनिक आजही उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे उभे राहिले. आणि एवढंच नव्हे, काँग्रेसची मंडळी असल्याने व्यासपीठावर असलेली मंडळी प्रामाणिक आहे. प्रत्येकाला त्रास आहे. सत्ता फक्त दिल्लीमध्ये वापरली जात नाही, ईडी फक्त दिल्लीमध्ये वापरली जात नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या यंत्रणा फक्त दिल्लीमध्ये वापरल्या जात नाही, राज्यात पण वापरली जाते आणि ती कोरेगाव मतदारसंघामध्ये सुद्धा वापरली जाते. मला अभिमान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास केला तो काही लाखो मावळ्यांच्या उपस्थित केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास केला तो प्रामाणिक मावळ्यांच्या ताकदीवर केला. एवढी संकटे येऊन सुद्धा हे कार्यकर्ते पाठीमागे उभे आहेत, मला कशाची चिंता नाही. लढल्यानंतर हार जीत होत असते, पण प्रामाणिकपणाने पाठीमागे जो शब्द घेऊन उभा राहतो तो इतिहास करत असतो. मला तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे. का 2.5 वर्षामध्ये मिळालं? मगाशी मी खेळ बघत होतो, तिथे बसलेला कोणती जाती धर्माची महिला आहे हे तिच्या कपाळावर लिहिलेलं नाही, आणि एकत्रितपणे त्या खेळ करत होत्या. काय देशामध्ये चाललंय सध्या? धर्माधर्माच्या नावावर लोकांच्या मध्ये वेगळ्या प्रकारची फूट पाडायची, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या दरी निर्माण करायची, सगळीकडे अशांतता आहे.
कधी आम्ही हा विचार करणार नाही. गुन्हे आमच्या मुलावर होतात हो, करणारे बाजूला राहतात. समाजामध्ये एक वाक्यता राहिली नाही, प्रचंड भीतीचं वातावरण आहे. अहो, कायदा सुव्यवस्था कुठं राहिली? काल तर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गोळीबार केला जातो. मोकाट सर्वे सुटलेले आहे, कारण त्यांना भयच राहिलेला नाही, कुठल्याही प्रकारची भीती राहिलेली नाही. महिला भगिनी सुरक्षित नाही, मुलं सुरक्षित नाही, बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे. आमचं देश फक्त चाललेला आहे तो हुकुमशाहीवर चाललेला आहे. तुमच्या मताचा अधिकार काय? तुम्ही एक मत देता त्यावेळेला एखादा प्रतिनिधी निवडून येतो. किती सुडाचं राजकारण असावं, किती कपट कारस्थान असावं, एखाद्याचं घर उद्ध्वस्त करण्याचा आसुरी आनंद घेणारे या ठिकाणी आज जर राहिले तर त्याचा फायदा कोणाला होतो? मला सांगाव, वर्धनगडमध्ये आज एवढ्या वाड्या वस्त्या आहेत. अगदी पूर्वीपर्यंत आम्ही तिथं रस्ता दिला, त्या धनगर वस्ती आहे, प्रचंड प्रमाणात कामं केली, आम्ही कधी भांडलो नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. गुन्ह्या गोविंदा राहतोय. आज कांद्याला भाव नाही, निर्यात बंदी केली जाते, उसाला भाव नाही, साखरेला बंदी केली जाते, शेतकऱ्यांच्या बद्दल निर्णय नाही, काही नाही, शिक्षणाबद्दल काही नाही, बेरोजगारी वाढलेली आहे. कशा पद्धतीने आपण करतोय? आणि हे फक्त धार्मिक राजकारण करून लोकांच्या मध्ये दरी पाडण्याचा प्रयत्न करताय. आज काय बघतोय आम्ही? कधीतरी आपण मनामध्ये विचार करा. एखादी घटना करतात आणि मतं घेऊन जातात. आज देशामध्ये लोकशाही कुठं आहे? सर्वसामान्य माणसाची लोकशाही कुठं आहे? माझ्या माय भगिनीने हा विचार करायला पाहिजे. एखादा आवाज उठवायला जातो, त्याचा आवाज दाबला जातो. मुठभर माणसं देशामध्ये आज राज्य करतात. मी आज गांभीर्याने सांगतो, आमच्यासारखी माणसं जी आहेत ती परिणामाचा विचार करत नाही. आमच्यासारखी माणसं एवढ्यासाठी लढतायत, ज्या जनतेचं आम्ही नेतृत्व करतो ती समोर बसलेली जनतेचं आम्ही जर नेतृत्व करत असेल आणि त्यांच्याबद्दल देशामध्ये चुकीचं होत असेल तर कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. आणि जो आवाज उठवतो त्याला दाबण्याचा प्रयत्न सत्तेच्या माध्यमातून हे लोक करतायत. काय हल्ली पोलीस स्टेशनमध्ये होतं, एखाद्या असलेल्या सामान्य मुलाला एखाद्या गुन्हेगारामध्ये अडकवण्याचा प्रयत्न होतो, पोलिसावर दबाव टाकला जातो. ही कुठली रणनीती? आम्ही फक्त या ठिकाणी एकत्र येतोय.
काम आमचं आहे. उद्या लोकसभा आहे, उद्या विधानसभा आहे, उद्या जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती. आम्ही एक मत देतो. एक मत दिल्यानंतर त्या मताचा उपयोग तुमच्या भविष्यासाठी झाला पाहिजे ना. हल्ली देशामध्ये फक्त भांडवलशाही चालू आहे. जे कायदे होतात ते फक्त उद्योगपतीसाठी करताय आणि तुमच्याकडून इतके पैसे काढताय गरिबांकडून, कोणालाही कळत नाही. मला तुम्ही सांगा, काल देशाचं बजेट आलं, तुम्हाला काय माहित पडलं? खरं सांगायचं, देशाचं बजेट आलं, आम्हाला वाटलं होतं निवडणुकीच्या दरम्यान तरी परत गरिबांना काहीतरी मोफत देतील. आम्ही देतोय काय? जे गरीब आहेत ना त्यांना मोफत अन्नधान्य दिले आहे. म्हणजे त्यांनी जायचं, अन्नधान्य घ्यायचं आणि काय करायचंच नाही. गरिबांनी गरिबाच्या बाहेर यायचंच नाही. आणि एखादी घरकुल योजना करायची. तुमच्या खिशातून रोज जर तुम्ही दुकानात गेला आणि पावती घेतली तर जीएसटीच्या रूपाने किती रुपये तुमच्याकडून काढून घेतले जातात तुम्हाला कळत नाही. तुम्ही शेतामध्ये राबता पण तुमच्या शेताला मालाला भाव आहे का त्याचा कधी विचार होत नाही. आरक्षणासाठी लढाई चालू आहे. कधी मराठा आरक्षणासाठी लढतात, ओबीसी आरक्षणासाठी लढताय, मुस्लिम आरक्षणासाठी लढताय, धनगर आरक्षणासाठी लढताय. जबाबदारी कोणाची आहे? सरकारची आहे. सरकारने सांगितलं होय मी तुम्हाला आरक्षण देतो. सरकार तसं करत नाही. समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतो आणि आपली सत्तेची ऊब कापतो. माझी विनंती आपल्याला आहे, आम्ही लढणार आहोत, शेवटपर्यंत लढणार आहोत आणि महाविकासआघाडी 100% एकजुटीने उभी राहणार आहे. मी आज आपल्याला सांगतो, शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राहुल गांधी. अहो, राहुल गांधीची दिंडी यात्रा सुरू झाली, सांगा मला एकदा तरी तुम्ही टीव्हीवर बघितली का? कारण स्वातंत्र्यच नाहीये. लढाई मोठी आहे, ही लढाई परत आपल्याला करावी लागेल आणि ही लढाई करताना तुमची साथ गरजेची आहे. कारण यांच्याकडे पैसा आहे, यांच्याकडे सत्ता आहे आणि या सत्तेतून पैशातून कशा पद्धतीने आपल्याला अधिकार प्राप्त करून घ्यायचा अशा प्रकारची फार मोठी मानसिकता, त्यांची इच्छाशक्ती फार मोठी आहे. आणि तुम्ही ठरवलं ना तर हा इतिहास होऊ शकतो. आणि तुमच्या विश्वासावर ही महाविकासआघाडी उभी राहते. एकदा इतिहास करा, झारखंड पासून उत्तर प्रदेश, बिहार पर्यंत सगळ्या नेत्यावर त्याच्या पद्धतीने ईडीची कारवाई होते. कारण त्यांना माहिती आहे की उद्या कदाचित हे सगळे एकत्र झाले तर आपली सत्ता हातामधून जाईल.
आज सगळ्या समाजातली गरीब लोक उठून उभी राहिलेली आहेत, फक्त त्यांना दिशा दाखवणारे पाहिजे. मला विश्वास आहे, म्हणून मी बोललो मगाशी वर्धनगडच्या पायथ्याला ही सभा होते आणि हे करत असताना या ठिकाणी खात्रीने मी सांगतो, हा महाराष्ट्रात इतिहास करून दाखवेल. आज शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. अरे रामाचं मंदिर उभं केलं, त्याचं धर्माचं राजकारण तुम्ही करता, पण राम आमच्या हृदयामध्ये आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अजूनपर्यंत का उभं राहिलं नाही, आता माझा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक मागच्या वेळेला तुम्ही अरबी समुद्रामध्ये मुंबईच्या चौपाटीवर त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान येऊन त्या ठिकाणी पूजन केलं, आजपर्यंत तुम्ही स्मारक उभं करू शकला नाही, कारण तुम्ही करणार नाही. ते करणार या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आलं, शिवाजी महाराजांच्या विचाराचा शाहू फुले आंबेडकरांचं सरकार आल्यानंतर 100% करणार. म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे, लढायला आम्ही तयार आहोत. आम्ही परिणामाचा कधी विचार केला नाही, करणार नाही, पण साथ तुमची पाहिजे. पक्षातून सगळे नेते गेले, Satara जिल्हा सुद्धा त्याला अपवाद राहिला नाही, सगळे गेले, शिवसेनेवाले गेले, काँग्रेसवाले काय गेले, राष्ट्रवादीवाले गेले, आम्ही राहिले दोघं तिघच. आम्हाला पण वाटलं असतं की चला कुटुंबाचा बघूया, आपलं भलं बघूया आणि गेलो असतो. तुमचं काय? आणि म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे, आज तिळगुळ घ्याल, गोड गोड बोलू आपण, पण भविष्य घडवायचं असेल, या मुलांचं घडवायचं असेल, सगळ्यांचं घडवायचं असेल ना, एक लढाई जोरात करा, एक लढाई अशी करा की महाराष्ट्रात हा देशाचा दिल्ली तख्त हलवू शकतो, हा इतिहास करण्याचा प्रयत्न करा. आणि तो वर्धनगडच्या साक्षीने होतोय याचा मला अभिमान आहे. मी आत्मविश्वासाने सांगतो, हे असलेल्या मावळ्यांना घेऊन नुसता कोरेगाव मतदारसंघ नव्हे, अख्खा Satara जिल्हा यशवंतराव चव्हाणांचा परत उभं करण्याची जिद्द घेऊन मी इथून जाणार आहे. म्हणून एकदा ठामपणाने उभं राहूया. हे उगीच सांगता पाणी आणलं, हे आणलं, ते आणलं, इतके रस्ते आणले, इतकं आणलं, तितकं आणलं, काही होत नसतं ते. तुम्ही आम्हाला सगळं द्याल, पण आम्हाला माणूस कधी द्याल का नाही? सुडाचं राजकारण हे फार काळ टिकत नसतं, लोक त्याला सहन करत नसतात आणि महाराष्ट्र तर कधीच करणार नाही. म्हणून मी माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगेल, अर्जुनराव महाविकासआघाडी मधलीच असेल, नेते वरतील करतील ते करतील, पण तुमच्या आमच्यासारखे कार्यकर्ते खाली उतरून काम करू आणि इतिहास करून दाखवू. Satara जिल्ह्यातले सगळे आपले दोन्हीच्या दोन्ही खासदार तर आणूच, लोकांमध्ये जाऊन पेटून आपण त्या ठिकाणी मशाली उभी राहू, इतका या ठिकाणी प्रेरित करू की जनतेने ठरवलं पाहिजे एक पावसाची सभा झाली आणि महाराष्ट्रामध्ये इतिहास घडून गेला. हा सातारा जिल्हा आहे आणि आज सातारा जिल्हा परत एकदा असा इतिहास करून दाखवेल की तो फक्त महाराष्ट्रापुरता नसेल तर देशापुरता असेल. शरद पवार सारखा नेता आजही 83 वर्षाला पायाला भिंगरी पाडून या ठिकाणी महाराष्ट्राचा स्वाभिमान उभा करण्याचा प्रयत्न करतोय आणि उद्धव ठाकरे आणि त्या ठिकाणी राहुल गांधींच्या असलेल्या काँग्रेसची साथ आहे. 100% इतिहास होणार आणि तो इतिहास करण्याचे आज आपण प्रयत्न करूया. अहो, तुम्ही देवस्थानमध्ये सुद्धा राजकारण करताय, सगळीकडे राजकारण करताय, पण शेवटी देव सुद्धा एकदा ठरवतो माणसं कोण आहेत, प्रामाणिक कोण आहे, त्यांच्या पाठीमागं राहायला पाहिजे. आज तुम्हाला वाण भेटेल, पण जाताना मला भाऊ या नात्याने शब्द द्या. मी तुम्हाला शब्द दिलेला आहे की काही झालं तरी सातारा जिल्ह्याचा स्वाभिमान मी दुखवून देणार नाही. विकासाची चिंता करू नका. मी ज्यावेळेला आमदार झालो, पवारवाडी असेल, वर्धनगड असेल, पाचारणेवाडी असेल, काही असेल, इतकं काम केलं, त्यामध्ये कधी मी अशा प्रकारचा दुजाभाव केला नाही. विकासाच्या कामाबरोबर आता निष्ठेच्या आणि महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई आहे. तुम्हाला मी शब्द देतो, एक दिवस असा येऊन द्या की तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीमागे मी सगळ्यांच्या उभा राहील. फक्त एक साथ द्या, एक साथ द्या आणि इतिहास घडवून दाखवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया.